हॅलो, माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला सुंदर एक अभंग म्हणून दाखवणार आहे. संतावर आहे. संतांना सगळ्या फुलांची उपमा दिलेली आहे आणि तो आज अभंग तुम्हाला म्हणून मी दाखवणार आहे. हे बघा. फुलली फुले ही जगतात, चल मना संतांच्या बागेत, चल मना संतांच्या बागेत. ज्ञानदेव भट मोगरा याने उज्ज्वल केल्या वाटा. ज्ञानदेव भट मोगरा याने उज्ज्वल केल्या वाटा. नामदेव पारिजातक, नामदेव पारिजातक, चल मना संतांच्या बागेत, चल मना संतांच्या बागेत. गोरा बकुळ बहरला, चोखा केवडा शोभला. गोरा बकुळ बहरला, चोखा केवडा शोभला. सावता झाला निशिगंध, सावता झाला निशिगंध, चल मना संतांच्या बागेत, चल मना संतांच्या बागेत. जनाबाई मुक्ताबाई याही झाल्यात जाई जुई. जनाबाई मुक्ताबाई याही झाल्यात जाई जुई. रात राणी सखू संत, रात राणी सखू संत, चल मना संतांच्या बागेत, चल मना संतांच्या बागेत. रामदास केली मात, त्याने पडविले त्रिताप. तू का झाला असे कुंद, तू का झाला असे कुंद, चल मना संतांच्या बागेत. फुलली फुले ही जगतात, फुलली फुले ही जगतात, चल मना संतांच्या बागेत. एकनाथ केली मात, तेही दिसले कमळात. एकनाथ केली मात, तेही दिसले कमळात. वासुदेव ही अनंत, वासुदेव ही अनंत, चल मना संतांच्या बागेत, चल मना संतांच्या बागेत. फुलली फुले ही जगतात, फुलली फुले ही जगतात, चल मना संतांच्या बागेत, चल मना संतांच्या बागेत. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई एकनाथ नामदेव तुकाराम. एकनाथ नामदेव तुकाराम, एकनाथ नामदेव तुकाराम. पंढरीनाथ भगवान की जय.